नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा कसा सुटणार याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. महाराष्ट्र मंत्रिमंडळाचा विस्तार पंधरा डिसेंबरला झाल्यानंतर त्यानंतर महिना उलटल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी राज्यातील सर्व जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची घोषणा केली. ही घोषणा करताना आधीच उशीर झाल्यामुळे किमान आता पालकमंत्र्यांची घोषणा झाल्यानंतर तातडीनं कामकाज सुरू होईल अशी अपेक्षा असतानाच मुख्यमंत्री दावोस दौऱ्यावर असताना तेथून त्यांच्या आदेशामुळे सामान्य प्रशासन विभागाने दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांना स्थगिती दिली आहे. यामध्ये एक रायगड आणि दुसरा नाशिक आहे. या दोन्ही जिल्ह्यांना पालकमंत्री स्थगिती देण्यामागे शिवसेनेचे नेते किंवा शिवसेनेचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नाराजी असल्याचं आतापर्यंत स्पष्ट झालं आहे. एकनाथ शिंदे यांनीही पालकमंत्री पदाची मागणी करण्यात गैर काय असं सांगून त्याला पुष्टीच दिलेली आहे. यामुळे आता प्रश्न उभा राहतो की नाशिकच्या पालकमंत्रीपदी कोण राहणार? ना मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेल्या यादीनुसार नाशिकच्या पालकमंत्रीपदी गिरीश महाजन यांची नियुक्ती करण्यात आली होती. मात्र दोन दिवसात त्यांच्या नियुक्तीला स्थगिती देण्यात आली आहे. यामुळे मुख्यमंत्री दावोस दौऱ्यावरून आल्यानंतर प्रत्यक्षामध्ये आता पालकमंत्रीपदी कोणाची नियुक्ती केली जाणार याबाबत उत्सुकता आहे. या म्हणजे पूर्वीच्या सरकारमध्ये म्हणजे दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसच्या सव्वा दोन वर्षाच्या कालावधीमध्ये शिवसेनेचे दादा भुसे हे नाशिकचे पालकमंत्री होते. यामुळे या नवीन सरकारमध्येही त्यांचीच पालकमंत्रीपदी वर्णी लावावी अशी त्यांची अपेक्षा होती. दरम्यान नाशिक जिल्ह्यातील पंधरा आमदारांपैकी सात आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसने नाशिक जिल्ह्यातील दोन जणांना मंत्रिपद दिलं आहे. माणिकराव कोकाटे यांना कृषी मंत्री व नरहरी झिरवाळ यांना अन्न व प्रशासन मंत्री दिला आहे. या परिस्थितीमध्ये नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी राष्ट्रवादी काँग्रेसचाच पालकमंत्री असायला हवा अशी भूमिका कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी वारंवार मांडली आहे. त्यासाठी त्यांनी स्वतःच ठरवलेलं एक सूत्र सांगण्याचा प्रयत्न केला आहे किंवा तो नियमच आहे अशा पद्धतीने ते सांगत आहेत की ज्या जिल्ह्यामध्ये ज्या पक्षाचे जास्त आमदार असतात त्याचा पालकमंत्री असतो असा नियम आहे असं माणिकराव कोकाटे म्हणत आहेत. आणि यामुळे नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर राष्ट्रवादी काँग्रेसचा दावा असल्याचं ते वारंवार सांगत आहेत. आता ही गिरीश महाजन यांच्या पालकमंत्री पदाला स्थगिती दिल्यानंतरही त्यांनी सांगितलं की शिवसेनेनं या जिल्ह्यात नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी दावा करणं काही चुकीचं नाही, मात्र नाशिक जिल्ह्याचा पालकमंत्री बदलला जाणार असेलच तर त्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचा यापूर्वीही दावा होता, आताही आहे आणि भविष्यातही दावा असणार आहे.
म्हणजेच गिरीश महाजन यांचं पालकमंत्रीपद काढून ते शिवसेनेला देण्याचा निर्णय झाला तर राष्ट्रवादी काँग्रेस त्याला विरोध करणार हे निश्चित आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे येथे दोन मंत्री आहेत, याशिवाय सात आमदार आहेत. त्यामुळे शिवसेनेला कुठल्याही परिस्थितीत पालकमंत्रीपद मिळू द्यायचं नाही याबाबत राष्ट्रवादीची भूमिकाही स्पष्ट आहे. यामुळे मुख्यमंत्री परदेश दौऱ्यावरून परतल्यानंतर प्रत्यक्षामध्ये पालकमंत्रीपद कोणाला नेमणार असा प्रश्न आहे आणि त्याविषयी चर्चा, तर्क, कुतर्क लढवले जात आहेत. मुळात नाशिक त्र्यंबकेश्वर येथे दोन हजार सत्तावीस मध्ये सिंहस्थ कुंभमेळा होत आहे. या सिंहस्थ कुंभमेळ्याचे नियोजन करण्यासाठी, त्याची कामे वेळेत करण्यासाठी भारतीय जनता पक्षाला नाशिकचं पालकमंत्रीपद स्वतःकडे हवंय आणि तेही गिरीश महाजन यांच्यासाठी. गिरीश महाजन हे भारतीय जनता पक्षाचे संकटमोचक म्हणून परिचित आहेत. वेगवेगळे प्रश्न तयार होतील तेथे गिरीश महाजन हे मध्यस्थीसाठी जात असतात. सिंहस्थ कुंभमेळा हा काही केवळ निधी खर्च करण्याचा सोहळा नाही. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी भारतभरातून येणाऱ्या साधू, त्यांना पुरवल्या जाणाऱ्या सुविधा, त्यांचे तीन शाही स्नान आणि त्या तीन शाही स्नानाच्या काळामध्ये एकमेकांविषयी असणारे त्यांचे हेवे दावे, त्यांचा प्रशासनाविषयी असणारा राग, या सर्व प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी, ते प्रश्नांचा गुंता सोडवण्यासाठी पालकमंत्र्याची भूमिका महत्त्वाची असते. ही बाब गृहीत धरूनच गिरीश महाजन यांना डिझास्टर मॅनेजमेंट आणि सिंहस्थ कुंभमेळा मंत्रीही जाहीर करण्यात आला आहे. म्हणजे गिरीश महाजन हे सिंहस्थ कुंभमेळा मंत्री आहेच, मात्र एकाच जिल्ह्यामध्ये दोन सत्तास्थानं तयार होऊ नये आणि त्यावरून नवीन राजकीय पेच तयार होऊ नये म्हणून कदाचित मुख्यमंत्र्यांनी गिरीश महाजन यांच्याकडेच नाशिकचं पालकमंत्रीपद दिलं आहे. यामुळे नाशिक जिल्ह्यातील विकास कामं आणि सिंहस्थाशी संबंधित मुद्दे या दोन्ही गोष्टी पालकमंत्री आणि कुंभमेळा मंत्री हे एकत्रितपणे सोडवतील किंवा एकच व्यक्ती त्या दोन्ही बाबींकडे बघेल आणि सिंहस्थ कुंभमेळ्याची कामही चांगली होतील, वेळेत होतील आणि सिंहस्थ कुंभमेळा निर्वेदपणे पार पडेल अशी त्यामागची भूमिका असावी. मात्र शिवसेनेला ही भूमिका मान्य नाही. शिवसेनेचे अध्यक्ष एकनाथ शिंदे यांना कुठल्याही परिस्थितीत त्यांचे जवळचे सहकारी असलेले दादा भुसे यांना पालकमंत्रीपद हवंय. परंतु दादा भुसे यांचा मागील अडीच वर्षांच्या कारकिर्दीचा अनुभव घेतला तर सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी जी कामं करण्यात किंवा साधूंशी असणारे प्रश्न सोडवण्यात त्यांना अनुभव नाही, ही बाब भारतीय जनता पक्षाकडून पुढे केली जात आहे. यामुळे दादा भुसे यांचा दावा काढण्यात आला असून त्याऐवजी गिरीश महाजन यांना पुन्हा संधी देण्यात आली आहे. आता एकनाथ शिंदे रुसून बसलेले आहेत असं सांगितलं जातं. त्यांची समजूत काढणं भारतीय जनता पक्षासाठी विशेष मोठी गोष्ट नाही. त्यामुळे एकनाथ शिंदे यांची समजूत काढली जाईल, कारण एकनाथ शिंदे जर हटून बसले तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून दावा केला जाईल. आधीच शिवसेनेनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या रायगडच्या पालकमंत्री पदावरती दावा केलेला आहे. त्यामुळे शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यात रायगडमध्ये रस्सीखेच सुरू असताना शिवसेना कुठल्याही परिस्थिती शिवसेनेला कुठल्याही परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी मदत मिळणार नाही किंवा पाठिंबा मिळणार नाही. यामुळे पालकमंत्रीपद नाशिकचं कोणाला मिळणार या प्रश्नाचं अगदी साधं सरळ सोपं उत्तर आहे की गिरीश महाजन हेच पुन्हा नाशिकचे पालकमंत्री होऊ शकतात. नाशिक जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे पाच आमदार आहेत, शिवसेनेचे दोन आहेत. भारतीय जनता पक्षाच्या एकाही आमदाराला मंत्रिपद दिलेलं नाही. येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन मंत्री आहेत. या परिस्थितीमध्ये नाशिक जिल्ह्याला भारतीय जनता पक्ष किमान पालकमंत्रीपद स्वतःकडे घेण्यासाठी आपल्या भूमिकेवर ठाम राहील. येथे कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी यांचा राजकीय दबाव सहन केला जाणार नाही असंच दिसत आहे. परंतु केवळ आपण परदेश दौऱ्यावर आहोत आणि पा पाठीमागे यावरून आंदोलनं जी सुरू आहेत ती थांबावीत यासाठी तातडीची बाब म्हणून मुख्यमंत्र्यांनी या पालकमंत्रीपदाला स्थगिती दिली आहे. ते परतल्यानंतर पुन्हा दोन्ही जिल्ह्यांचे पालकमंत्री जैसे ते राहतील आणि शिवसेनेला निमूटपणे आपली अस्त्र म्यान करावी लागतील. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.